गणेश विसर्जन मिरवणुकीत अघोरी तांडव नृत्य, अनेकांचा उडाला थरकाप. सिल्लोड शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीत अघोरी नृत्य सादर करण्यात आले. यामुळे अनेकांच्या जीवाचा थरकाप उडालाय. सिल्लोड शहरात गणेश उत्सव समितीच्या वतीने गणेश विसर्जन मिरवणुकीत हरियाणा राज्यातील सुप्रसिद्ध अघोरी आदियोगी व त्यांच्या कलाकारांनी महादेवाचे सजीव तांडव नृत्य करीत अघोरी मिरवणुकीचे सादरीकरण केले आहे. तर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. अघोरी साधूंची वेशभूषा व त्यांचे चित्तथरारक नृत्य पाहून अनेकांचा थरकाप उडाला होता. ही अघोरी मिरवणूक पाहण्यासाठी गणेश भक्तांनी गर्दी केली होती. सिल्लोड शहरासह तालुक्यात मंगळवारी दुपारी रात्रीपासून 12 वाजेपर्यंत गणेश विसर्जन शांततेत व उत्साहात पार पडले. ढोलताशांच्या गजरात गणरायाला निरोप देण्यासाठी हजारो गणेश भक्त रस्त्यावर उतरले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. बाप्पांची मिरवणूक पाहण्यासाठी सिल्लोडकरांनी गर्दी केली होती. सिल्लोड येथील बाप्पाच्या मिरवणुकीत पालकमंत्री अब्दुल सत्तार देखील सहभागी झाले होते. मिरवणुकीत सार्वजनिक गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलाय. शिवसेनेच्या वतीने मिरवणूक मार्गात विविध ठिकाणी स्वागत कक्ष उभारण्यात आले होते. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तसेच सिल्लोड शहर व तालुका गणेश महासंघाच्या वतीने विसर्जन स्थळ व मिरवणुकीत गणेश भक्तांसाठी मसाला दुधाचे देखील आयोजन करण्यात आले होते. मिरवणुकीतील हजारो गणेश भक्तांनी मसाला दुधाचा आस्वाद घेतला, तर आयोजकांच्या वतीने मसाला दूध वाटपासाठी महिला व पुरुषांसाठी स्वतंत्र व्यवस्था देखील करण्यात आली होती. यावेळी गणेश महासंघाचे अध्यक्ष केशवराव तायडे, स्वागताध्यक्ष अब्दुल समीर, अर्जुन पी गाढे, देविदास पी लोखंडे, श्रीराम महाजन, नंदकिशोर सहारे, श्रीरंग पी साळवे, सुदर्शन अग्रवाल, राजेंद्र ठोंबरे, किशोर अग्रवाल, प्रताप प्रसाद, मनोज झंवर, दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, दामू अण्णा गव्हाणे, रमेश पी साळवे, गणेश महासंघाचे पदाधिकारी विशाल जाधव, दत्ता शेजूळ, शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, सुधाकर पाटील, राजू गौर, गिरीश शहा, दुर्गेश जयस्वाल, आशिष कटारिया, दत्ता भवर, मारुती पी वराडे, नानासाहेब रहाटे, राजेंद्र बनसोड, संजय मुरकुटे, फहीम पठाण, रवी गायकवाड, अमृत पटेल, गौरव सहारे, संतोष खैरनार, मानसिंग राजपूत, दादाराव पंडित हजर होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.